ओबीसी एकजुटीचा विजय असो, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचे, अशा घोषणा देत हजारो ओबीसी समर्थकांनी फलटण येथील क्रांतिसिंह नाना पाटील चौक येथे आज सोमवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी सुमारे एक तास झालेले या रस्ता रोको आंदोलनामध्ये फलटण शहराच्या चारही बाजूला मोठ्या संख्येने वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. आमच्या हक्काचे ओबीसी आरक्षणात कोणालाही समावेश करू नये, तसेच 58 लाख नोंदी झालेल्या तात्काळ रद्द कराव्यात, असे मागणीही यावेळी रास्ता रोको प्रसंगी आक्रमकपणे ओबीसी नेत्यांनी व्यक्त केल्या. यावेळी सर्व पक्षीय नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचबरोबर सर्व पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ओबीसी समाज बांधवही मोठ्या संख्येने उपस्थित होते. फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांना ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी निवेदन दिले. फलटण शहर पोलीस स्टेशनच्या वतीने या रस्ता रोको प्रसंगी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी फलटण तालुक्यातील फलटण शहरासह ग्रामीण भागातील ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने तसेच वेगवेगळ्या पोटजातीतील पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते.
एकच पर्व, एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, एकच पर्व.